तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज मित्रांनो परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे आणि शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात म्हैस आले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर त्या म्हशीची काय किंमत आहे, आजचा काय बाजारभाव आहे खंडोबा म्हैस बाजाराचा, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी शेतकऱ्याच्या आलेल्या आहेत, त्या म्हशीची काय किंमत आहे विचारतो. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. तर पाहू शकता या ठिकाणी शेतकरी आहे का तुम्ही? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आहे. तर काय म्हणली याची किंमत? 1,20,000 किंमत सांगायला. तर पाहू शकता क्वालिटी. किती विताची आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्या विताना आहे. आधीच्या विता दूध का दिले का काही ना?
काय
दूध का दिलेले आधीच्या विताला?
ती नाही, आम्ही पार्टी घेतलेली आहे.
पाल्टी घेतलेली आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगता का?
9527 76 96 4.
हां. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
होईल.
तर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची आहे का? काय सांगली किंमत तिची? 1,10,000 किंमत सांगाल मित्रांनो. जाफर जातीची म्हैस आहे. पहिला रू आहे का? गाभण आहे का आता?
9 महिन्याची.
9 महिन्याची गाभण आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
9 9307 64 42 43.
हां हां हां. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो, कमी होईल.
तर कोणाला पहिला रू आहे मित्रांनो बघा, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो मित्रांनो. काय सांगली याची किंमत? 1,10,000 का? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. 1,10,000 किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं? तर फोन नंबर सांगता का तुमचा?
9657 2159.
किंमत थोडी कमी रमी होईल ना? किती विता नाही? पहिला रू आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहे. तुमची आहे का? काय सांगली किंमत याची?
65.
65,000 का? 65,000 किंमत सांगायला मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. गाभण आहे का आता? गाभण आहे मित्रांनो. का आधीच्या विताला दूध का दिले ना?
4.
4 लिटर दूध दिलेलं आहे. तर पाहू शकता समोर म्हैस आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
सायळा सुनेगाव.
फोन नंबर सांगता का तुमचा?
77 410 22 645.
हां. किती महिन्याची गाभण आहे आता?
आता ही दटली आहे.
दटली का? 5-6 दिवस घेईन मित्रांनो अजून. गावरान आहे ना? गावरान आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो आज आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्याचा खूप चांगला म्हैस आलेला आहे. तर कोणाला विक्री खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही कधीतरी आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये भेट द्या.
घरची बघा.
तुमची आहे का? तुमची आहे? कोणाची आहे?
नाही, गावरान आहे प्युअर.
तर समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. तर क्वालिटी एकच नंबर आहे. किती वितान आहे दादा ही?
हे तिसरं आहे आता.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. ती शेतकऱ्याची म्हैस आहे. दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला?
दूध दोन टाइमचं 9 लिटर.
दोन टायमाचं मित्रांनो 9 लिटर दूध दिलेलं आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
औंढाजवळ रोपूर तांडा.
औंढ्या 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 तिकडून आले का तुम्ही? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा, समोर या. तर मित्रांनो, आपल्या इकडे औंढ्यापासून आले आहेत आपल्या, तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
98 34 83 31 28.
हां हां हां. तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर भावामध्ये थोडं कमी रमी होईल ना सौद्यामध्ये?
होईल ना.
तर मित्रांनो, कमी रमी होईल. तर शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची म्हैस आहे का? शेतकरी या, शेतकरी या. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्याच्या खूप मोठ्या प्रमाणात म्हशी आलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय म्हणली का, काय किंमत त्याची? हां, 80,000 किंमत सांगायची मित्रांनो. किती वितान आहे? किती विलेली आहे? तिसऱ्यांदा आहे का? दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला? 4 लिटर दूध दिलेलं आहे. गाव कोणतं आहे तुमचं? साळापूर का सोलापुरी का?
साळापुरी. साळापुरी.
साळापुरी. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तुमचा फोन नंबर सांगा.
9604961267.
तर किंमत थोडी कमी रमी होईल ना? ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. तुमचे आहे? तुमचे आहे? काय सांगली किंमत याची? हा, ठीक आहे. तर दादा, तुमची आहे काही?
हो.
काय सांगली का काय किंमत याची?
हे सांगालो एक.
1,00,000 किंमत सांगायचं मित्रांनो. किती वितान आहे?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे का? जाफरमध्ये येते काही?
मेटी जापर आहे.
मेंढी जाफरमध्ये येते मित्रांनो. दुसऱ्या वितान आहे. तर दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला?
दूध 8 लिटर आहे.
8 लिटर दिले का दोन टायमाचं?
हो, 2 टाइम.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
99 30 23 44 91.
हां. मित्रांनो, या म्हशीची 1 लाख रुपये किंमत सांगायला. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहेत. गाव कोणतं म्हणले तुमचं? तर किंमत थोडी कमी रमी होईल ना? तर पाहिजे शेतकरी मित्रांनो, पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे. तुमची आहे काही?
हा, नांदगाव गेली.
नांदगावची का?
हो.
तर काय म्हणजे याची किंमत?
हिचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायच्या. खाली काय आता?
वगार आहे.
वगैरे आहे का? दूध काय चालू होईल आता?
रात्री गेली, रात्री.
रात्री येईल का? दूध काढलं कायचं?
हो, काढून आणलं. सकाळी काढून आणली.
काढून आणला. किती दिलं तिनं?
कच्चं दूध आहे ना आता रात्रचं ते, पक्क्या दुधाला आली नाही ना.
हां, किती दिलं? मग आधीच्या उतर काय दिलेलं आहे ना?
आधी काढायला 5-5 लिटर पार्टी होती मी.
5-5 लिटर काढलेलं आहे का? तर मित्रांनो, 5-5 लिटर दूध काढलेलं आहे.
पार्टी नेली होती आपण, गाभणी होती 3.5 महिन्याची, त्यावेळेस नेली होती.
ठीक आहे. तर तुमचं गाव कोणतं म्हणले?
नांदगाव खुर्द.
नांदगावचे आहेत मित्रांनो म्हैशी. तुमचा फोन नंबर सांगा.
8698 531542.
हां. किंमत काय म्हणली?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे, थोडी कमी रमी होईल ना?
हो, होईल.
तर मित्रांनो, पाऊस पाठीमागून आडलची क्वालिटी दाखवतो तुम्हाला.
तर पाहू शकता मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची आहे का?
हो.
काय सांगली किंमत तिची का?
1.5.
1.5 लाख रुपये किंमत सांगाल तर. जाफरमध्ये येते ना? किती वितान आहे ही आता? तिसऱ्या वितान आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता समोर म्हैस. दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला? दूध काय दिलेलं आहे? 6-6 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो म्हशीनं. पाठीमाग हॉटेलची क्वालिटी पाहू शकता. गाव कोणतं म्हणले तुमचं? फोन नंबर सांगा तुमचा एकदा. 98 23 20 68. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी रमी होईल ना? तर मित्रांनो, कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. तुमचे काही काय म्हणली किंमत का कायची?
एकदा
1,10,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो याची. हिच्या खाली काय आता?
रेडी आहे.
हाली आहे का? हाली आहे मित्रांनो. दूध का दिलेलं आहे आधीच्या विताला?
नाही, आज दिली सकाळी 5 वाजता.
सकाळी दिली का? तर तुमचं ना गावाचं नाव काय?
मोहगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
98 50 38 65 36.
हां, किंमत थोडी कमी रमी होईल ना? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे आपल्या बाजारामध्ये. तर काय सांगली व्हायची किंमत?
1.15.
1,15,000 का? तर किती वितान आहे दादा?
तिसऱ्यात आहे, तिसऱ्यात.
तिसऱ्या वितान आहे का? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. म्हशीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. नवाट वगैरे आहे. पाठीमाग अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. अडलची क्वालिटी पाहू शकता. किती दिवस घेईन अजून इलायला? किती दिवस राहील तिची आता?
8 दिवस राहील.
8 दिवस घेईन मित्रांनो अजून. तर किंमत काय म्हणली?
1.15.
1,15,000 किंमत सांगायला. तर तुमचं गाव कोणतं आहे? तर किंमत थोडी कमी रे होईल ना? दूध का दिले आधीच्या विताला ना? दूध का दिलेलं आहे? दूध दूध
दूध दूध आम्ही लागलेले नेता.
लागलेच नाही का? ठीक आहे.
तरी तू 5-5 लिटर दूध देते.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे आहे? काय सांगली किंमत का कायची? 1,40,000 किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गाभण म्हैस आहे.
मागितल्यावर माझ्या
सौदा चालू आहे मित्रांनो या म्हशीच्या समोर, पाहू शकता तुम्ही. परभणीच्या खंडोबा म्हैस बाजाराचा सौदा कसा असतो तुम्ही पाहायला भेटणार तुम्हाला या व्हिडिओद्वारे.
देतो मला तर बोलतो, लय बोलत बसून कामाचं नका तुम्हाला काहीच कळणार.
तर मित्रांनो, कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला असे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.
घरी पिळाला, घरी पिळाला 4 पिळा.
मग एक घेऊन टाक.
जा घ्या घ्या काम करून.
मी सांगतो तुम्हाला, घ्या काम. बरं, मी सांगत आहोत, तेवढं काम करा.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे.
तुम्ही काही म्हणाला, काही म्हणाला, काही म्हणालो मी काय मार्केट मधला का मार्केटच्या बाहेरला आहे?
काही म्हणत काय
म्हशीचा भाव झाला कळाला 1500 मागतोय मी एवढाच फरक पडला, 1500चा फरक पडतोय, एवढा फरक पडणार, 5 आणि 10 हजाराचा फरक पडणार, असं आहे आमच्या हातानं.
कोणतं गाव तुमचं? रेणकापूर का? विक्रीसाठी आले का खरेदीसाठी आले? खरेदीसाठी आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता शेतकरी आहेत. या म्हशीचा सौदा चालू आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ एक घंट्याचा व्हिडिओ होणार आहे. खूप मोठा बाजार भरलेला आहे म्हैस बाजार. शेतकऱ्याच्या खूप म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण म्हशीचा व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. संपूर्ण म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला आणि किमती पण विचारण्याचा प्रयत्न करतो. खूप दिवसापासून मित्रांनो परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये 2 हफ्ते झाला व्हिडिओ बनवण्यासाठी आलेला नाही, थोडा प्रॉब्लेम झाला होता. तर तुम्हाला आजपासून संपूर्ण म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो या म्हशी सौदा चालू आहे. या ठिकाणी व्यापाऱ्याच्या पण दावणी आहेत मित्रांनो, खूप मोठ्या दावणी आहेत व्यापाऱ्याच्या. आणि आधी तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो. या संपूर्ण मित्रांनो आता व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत, पाहू शकता तुम्ही.
खंडोबाच्या पलीकडे जाऊ द्या.
म्हणजे आज झालं तसं झालं म्हणता पैसे
देऊ नका रे बाबा उद्या.
हे संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी व्यापारी आहेत का शेतकरी आहे तुम्ही? पाहू शकता. व्यापारी आहे का शेतकरी आहे? शेतकरी आहे. काय सांगली याची किंमत?
एकदा
1,10,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. किती वितान आहे का काही?
तिसऱ्यांदा
तिसऱ्या वितान आहे. तिसऱ्या वितान म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दूध काय दिलेलं आधीच्या विताला?
10 लिटर
10 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो याचं. आता किती दिवस घेणार?
10-12 दिवस.
10-12 दिवस घेणार. गाव कोणतं आहे तुमचं?
100.
तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
96 04 65 17 69.
हां हां. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो होईल ना.
तर कोणाला मित्रांनो म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे. शेतकरी आहे का तुमची? आहे का
बाहेर गेले ते.
तुमची? आहे का तुमची? आहे का? काय सांगली किंमत तिची?
किंमत 65,000.
62,000 65,000 का?
65.
65,000 किंमत सांगा मित्रांनो. गावरान आहे ना? किती वितान आहे?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
कवडगाव.
हां, दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला आहे ना?
हा काय म्हणले?
दूध काय दिलेलं आहे? दूध काय दिलेलं आहे? दूध
दूध 3-3 लिटर काढलेला आहे.
3-3 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो याचं. तर फोन नंबर सांगता का तुमचा?
हो.
सांगा फोन नंबर.
96 23 40 35 81.
हां. तर शेतकरी मित्रांनो कोणालाही गावरान म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण म्हशी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो शेतकऱ्याच्या. तुमचे आहे का? काय सांगितलं काका किंमत त्याच्या?
1.10.
1,10,000 किंमत सांगा. किती वितान आहे? पहिला रू आहे मित्रांनो, वगार पाहू शकता.
जाफरमध्ये येते का?
मुरा.
मुरामध्ये येते मित्रांनो. पहिला रुपये वगैरे आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. गाव कोणतं आहे तुमचं काका?
पिंपळगाव बाळापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
99 60 48 99 05.
हां, थोडी किंमत कमी रमी होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत थोडी कमी रमी होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पहिला रू आहे. ठीक येईन. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण या म्हशी दिसतात तुम्हाला. व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या पण म्हशी खूप आलेल्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत शेतकऱ्याच्या. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर चॅनलला कोण नवीन असेल तर आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला असे संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आहे. तर काका आपले खूप दिवसापासून व्हिडिओ पाहतात, आपले जुने सबस्क्रायबर आहेत आपले. तर हे दिवसापासून व्हिडिओ पाहत आहेत. काकांनी म्हैस आणलेली आपली परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. म्हशीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काका किती वितान आहे आता?
चौथ्या.
चौथ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. दूध काय दिलेलं आधीच्या विताला? दूध काय दिलेलं आहे?
चौदीने 15-16 लिटर दिले.
15-16 लिटर दिलेलं आहे का दोन टायमाचं? दोन टायमाचं मित्रांनो 15-16 लिटर दूध दिलेलं आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
98 23 44 57 91.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
मांगणगाव.
थोडी किंमत कमी रमी होईल ना?
हो.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. किती वितान आहे म्हणले? चौथ्या वितान आहे मित्रांनो. आता क्वालिटी एकच नंबर आहे. पाठीमागे हॉटेलची क्वालिटी पाहू शकता. आता किती दिवस राहील तिची? आता
8-10 दिवस बाकी.
8-10 दिवस घेईल मित्रांनो अजून. जाफरमध्ये येते ना?
जाफरमध्ये.
जाफरमध्ये येते मित्रांनो. चौथ्या त्यांचा आता आहे. क्वालिटी एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची आता ही काय सांगितली किंमत तिची? 1,40,000 किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची. बाबा किती वितान आहे आता? किती विलेली आहे आता?
चौथ्या नाही.
चौथ्या नाही का? चौथ्या वितान आहे मित्रांनो म्हैस, पाहू शकता तुम्ही. तर चॅनलकडे नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. 21,000 सबस्क्राईबर आपले कंप्लीट झालेले आहेत. असा सपोर्ट करीत राहा. गाव कोणतं आहे तुमचं?
कळे धानोरा, तालुका पूर्णा.
तर किंमत काय म्हणली?
1.40.
1,40,000 किंमत सांगेल. तर थोडी किंमत कमी रमी होईल ना?
होईल होईल.
ते मित्रांनो किंमत कमी रमी होईल. पाहू शकता. फोन नंबर सांगता तुमचा? सांगा फोन नंबर.
88 0600 2041.
हां, तर किंमत थोडी सौद्यामध्ये कमी रमी होईल. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर झाला झाला मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ. मात्र म्हैस पण चांगल्या क्वालिटीमध्ये आलेल्या आहेत शेतकऱ्याच्या. काय सांगली किंमत तिची?
95.
95,000 किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. किती वितान आता ही?
पहिले.
पहिला रू आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. कोण्या जातीची आहे?
जाफर.
जाफरमध्ये येते का? जाफरमध्ये येते मित्रांनो. पहिला रू आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगता का?
96 65 72 00 98.
हां, तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
पहिला रू आहे, जाफरमध्ये येते मित्रांनो. किती दिवस घेईन अजून आता? 10 दिवस घेईन. तुमचे का? त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, गावरान म्हैस आहे. किती वितान आहे दादा ही?
हा, तिसऱ्यामध्ये दादा.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दूध काय दिले आधीच्या विताला आहे ना?
दूध पहिला ना 3.5 लिटर दिलं.
साडेतीन साडेतीन दिलेलं आहे का?
हो.
काय म्हणली किंमत तिची आता?
75,000.
75,000 किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
धनगर टाकळी.
तर फोन नंबर सांगा तुमचा.
74 99 68 74 56.
हां हां हां. किंमत थोडी कमी रे होईल ना?
हा, होईल हो. तुमच्या पैसे आल्यावर मग 5,000 कमी राहिला.
तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओ बघून कोणी आलं यांच्यापाशी तर 5,000 रुपये डिस्काउंट आहे.
आणि ही इकली बी, ही इकली बी तर दुसरी होत अजून.
ठीक आहे. तर व्यापारी आहे का शेतकरी? हा, व्यापारी आहेत मित्रांनो.
व्यापारी व्यापारी गरीब माणूस आहे मात्र, जास्त मोठा नाही आपण.
हा, छोटे व्यापारी आहेत, सपोर्ट करा तुम्ही. आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला उपलब्ध करून देतात.
आणि माणूस नाही.
आणि कोणत्या म्हणजे कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
गंगाखेड, परभणीचं आणि लोह्याचं, नांदेड.
हां हां. मग जवळपास संपूर्ण करता का बाजारात?
हा, जवळजवळचे करतो.
तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आतरण आपलं जवळ.
तर आपला व्हिडिओ बघून कोणी आलं तर 5,000 डिस्काउंट आहे.
हो, दाखला आपण करून देऊ तुमच्या पैसे आल्यावर.
काय सांगायची किंमत? हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
इधर बोला मैं बड़ी वो तेरी से बोला. हाँ, तेरी से.
त्या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत, पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्याच्या म्हशीची किंमत विचारतो फक्त.
द्यायची द्यायची या ठोकन बसू द्या का आम्हाला 5,000 बसू.
नाही, मी जेवण करून येतो.
मग काय चालेल.
नांदेड काय दो तीन आहे नांदेड.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता मी, तुमचं नाव काय दादा?
संजय पवार.
संजय पवार यांच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो. याच्या दावणीला गावरान, जाफर आणि मुरा जातीच्या म्हशी भेटून जातील तुम्हाला. गॅरंटीच्या म्हशी असतात. तर दादा, तुझा फोन नंबर सांगा.
9309 765587.
हां. तर तुमच्या दावणीला किती माहिती म्हणजे किंमत काय सांगली आहे म्हशीची?
हिची 21.
1,21,000 का?
हां.
तर किती वितान आहे दादा ही?
ही तिसऱ्या नाही आता.
आता हिच्या खाली काय आता वगैरे का?
वगारे.
किती दूध चालू होईल आता?
हिला 4-4.
4-4 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
हो हो.
हिची काय म्हणली किंमत?
तिचे 90,000.
9,000. गाभण आहे का?
नाही, येलेली दूध आहे तिला.
हिच्या खाली काय आता?
4-4 वगार आहे तिला.
हिला पण वगैरे आहे मित्रांनो. 4-4 लिटर दूध चालू आहे. गावरानमध्ये येते ना?
गावरानमध्ये प्युअर.
गावरानमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. आणि हिची काय म्हणली किंमत?
तिचे 65,000.
65,000. गावरान आहे का?
गावरान.
गाभण आहे का? विलेली आहे?
गाभण गाभण.
गाभण आहे.
हो.
दूध काय दिलेलं आधीच्या विताला आहे ना?
तिने 3-3 दिले.
3-3 लिटर दूध दिलेलं आहे. आणि हिची काय म्हणली दादा किंमत?
तिचे 75.
75,000 किंमत सांगायला मित्रांनो. गावरान आहे ना?
हो, नाही, मुरा आहे.
मुरा आहे मित्रांनो. आणि खाली काय हिच्या?
तिला वगार आहे.
वगैरे आहे. दूध काय चालू आहे आता सध्या?
तिला 4-4.
4-4 लिटर दूध चालू आहे. तर ही तुमचीच आहे का?
हो, तीन आहे ती द्यायची.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9309 765587.
हां, थोडी किंमत कमी रमी होईल ना?
होईन होईन.
ठीक.
तर मित्रांनो, यांच्या दावणीला मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, किंमत थोडी कमी रमी होईल ना सौद्यामध्ये?
हो, होईल होईल होईल, 100%.
तर मित्रांनो, किमती कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता, शेतकऱ्याच्या खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात म्हशी आलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्याची टॉप क्वालिटीची म्हैस आलेली आहे. मी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी कव्हर केलेल्या आहेत मित्रांनो. जाफरमध्ये म्हैस आहे. कोणाची आहे? तुमची आहे का? तुमची आहे का? दादा, काय सांगली किंमत तिची? 1,70,000 का? तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, 1,70,000 किंमत सांगायला. तर दादा, किती वितान आहे आता?
कास दाखवा कास.
हा, किती वितान आहे? किती विलेली आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हा, किती दिवस घेईन अजून?
अजून 4-5 दिवस घेईल.
4-5 दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. 5-6 दिवस घेईन अजून.
5-6 दिवस घेईल.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे. का गाव कोणतं आहे तुमचं?
गाव कोणाचा?
कोणाचा या गावची मित्रांनो म्हैस आहे.
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तालुका वसमत, हिंगोली जिल्हा आहे मित्रांनो, आपल्या इकडचीच आहे. क्वालिटी एक नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9021 68 0125.
हां. तर किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो, होईल ना कमी होईल.
मित्रांनो, किंमत थोडी कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. नंबर दिलेला आहे. आपल्या आमच्या गावापाशीच गाव आहे कोणाचा.
हम्म.
ठीक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण म्हशीची काय, शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. तर आजचा बाजारभाव कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर लवकर दुसऱ्या म्हैस बाजारामध्ये भेटणार आहोत आपण.